सुरुवातीपासनं एंडपर्यंत प्रामाणिक पाठपुरावा पाहिजे, संबंधित लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. उगाच चमकोगिरी करायला काहीतरी प्रेस घ्यायची, एखादी बैठक घ्यायची, उगा काहीतरी म्हणजे चुकीचं बोलायचं, मस्तावल्यासारखं बोलायचं, त्याला अर्थ नसतो. आपण इथे पदावरती आहोत ते जनतेचं प्रामाणिकपणे काम करण्यासाठी, लोकांच्या अडीअडचणी दुःख सोडवण्यासाठी ते करायला हवं. उगा आता मलाही बोलायला काय म्हणजे आलतू फालतू बोलायला काय लागतं का? आमच्याकडे खूप जणांचे लिहून देतील मला, म्हणजे हे असं बोललं तर योग्य होईल, पण तसं अपेक्षित नाही आहे ना.
दुसरा एक आरोप असा केला होता की नरेंद्र मोदी यांचं राजकारणातलं जे वय आहे ते अवघं 2014 म्हणजे 10 वर्षाचं होतं.
असं कोणी आरोप केला होता?
खासदार Omrajenimbalkar.
त्यांचं असं म्हणणं आहे की 10 वर्षापूर्वी ते शिवसेनेचा खासदार होता, त्यांचं जर वय बघितलं म्हणजे मोदींचं राजकारण तर 10 वर्ष वय आहे.
राजकारणात.
नाही, मला वाटतं काळेसाहेबांनी सांगितलं ना,
काळे साहेबांनी दिलं उत्तर त्याला.
हे ते संबंधित अर्धवटरावचं पहिलं भाषण ऐका ना लोकसभेतलं, ऐका ना, ते भाषण ऐकलं की कळतं. आणि कसं आहे, प्रत्येकाने आपण कोण आहोत, आपली कुवत काय आहे, आपण कोणाविषयी बोलतोय, ह्याचा खूप विचार करायला हवा. आता म्हणजे काय म्हणतात, प्रत्येक गोष्ट जी आहे ती नेहमीसाठी टिपली जाते, नेहमीसाठी टिपली जाते. कोण कुठे आता लोकसभेत काय बोललं टिपलं गेलेलं आहे. काल परवा प्रेसमध्ये असंच किंवा काय त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या टाळ्या मिळवण्यासाठी कोण कोण काय काय बोललं हे टिपलं गेलेलं आहे. प्रत्येकाने जबाबदारीने वागणं बोलणं अपेक्षित आहे आजच्या काळामध्ये खास करून, कारण प्रत्येक गोष्ट जी ते रेकॉर्डेड आहे. त्यामुळे मी काही फार बोलणार नाही, ज्याला त्याला त्याचं त्याचं लकलाभ.